हाय फ्रेंड, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी चाललेले आहे दादरला मैत्रिणीसोबत शॉपिंग करायला. चला मस्तपैकी आता बसमध्ये बसलेलो आहे. मैत्रीचे माझे बस झाले, चाललोय आता भेटूया स्टेशनला. पाहू शकता स्टेशनला आलेलो आहे. किती गर्दी आहे तिकीट काढायला. आहे थंडीचे दिवस, पण खूप म्हणजे खूपच गरम होत आहे. नो आम्ही आलेलो आहोत आता दादर स्टेशनला. पाहू शकता किती गर्दी आहे.
ते काही भेटली तर.
किती छान छान शूज आहेत, पाहू शकता. खूप गर्दी आहे दादरला. हो,
नाईट सूट घालण्यासाठी.
मोठ्या मोठ्या बॅग आहेत, पाहू शकता. दादर मार्केट बोललो तर खूप मोठं मार्केट आहे. हम्म घ्यायचं, हम्म बघायचं.
कशी आहे ती बघूया.
हम्म शकता मुलींचे किती सुंदर सुंदर फ्रॉक आहेत है ना, छोट्याल्या मुलींचे.
हो.
मुलींचं भेटतो छोट्याला काही पण छान छान, मुलांचाच खूप प्रॉब्लेम होतो.
क्रॉस केलेले आपण.
हम्म सुंदर सुंदर ज्वेलरी आहे, पाहू शकता. वाव, किती सुंदर साडी आहे.
तर कशी आहे? One fifty. मुलांची बघा टी शर्ट मुलं.
तर माणूस घेईल ना.
हो. ज्या लोकांना व्हरायटी आहे ते लोक इथेच आहे सगळे कपडे घ्यायला.
हम्म किती सुंदर सुंदर चपला आहेत, पाहू शकता. मित्रांनो पाहू शकता किती सुंदर सुंदर साड्या आहेत ते दुकानात. आणि ट्रॅफिकही पाहू शकता.
तो मग मरू नको. छान छान चप्पल पण आहेत, पाहू शकता. मैत्रीण घेते माझा ड्रेस. प्लाझा सिनेमा पाहू शकता आणि गर्दी पाहू शकता.
फक्त कधी तुम्ही वेअर करता ना, तर आठवड्यातून एकदा दोनदा तरी सेपरेटली
इसकी गोल्ड की वारंटी रहेगी, फिफ्टी परसेंट एक्सचेंज रहेगा, कैशबैक नहीं होता, बाय बैक है. छह महीने के अंदर एक पॉलिश फ्री आएगी ऐसे.
जेवढ्याची असेल त्याच्यावर तुम्हाला ते पैसे द्यावे लागेल.
आपको इसकी सब वारंटी.
तर नंतर त्याच्यानंतर मोठी साईज येणार.
आम्ही आलेलो आहोत मैत्रिणीसोबत सोनं खरेदी करायला.
मग हे बघा, ट्राय करून ही मोठी साईज आहे. ही बघा.
पाहू शकता किती छान छान ज्वेलरी.
फंक्शनला घालू शकतो.
ते घालून बघ ना मावशी.
त्याच्यावर सगळं.
ते बघा ना खाली.
सुंदर सुंदर बॅग, पडदे पाहू शकता आणि खूप अशी गर्दी. मित्रांनो, बाहेर पडायचं म्हणलं खूप थकायला होतं. ऊन कमी झालेलं आहे, थंडीचे दिवस आहे पण भरपूर ऊन आहे. चला, झालेली आहे थोडीफार शॉपिंग. बघूया अजून काय घेतलं तर, आता जाऊया घरी. आणखीन जवळून स्टेशन आहे.
अडीचशे रुपये.
सुंदर सुंदर छोट्या मुलांचे स्वेटर. मी खरेदी करून आलेलो स्टेशनला. स्टेशनची गर्दी दाखवते तुम्हाला. पाहू शकता ही गर्दी आलेली आहे विरारची गाडी. पाहू शकता गाड्यांना.
प्लॅटफॉर्म क्रमांक एक वर आलेली लोकल विरारला जाणारी धीमी लोकल.
अमाल दो स्ट्रेचर अमाल स्ट्रेचर अमाल प्लेटफॉर्म एक से सी आर पी चौकी में पहुंच जाइए। दो स्ट्रेचर अमाल दो।
मित्रांनो, थकलो होतो आम्ही. तर मस्तपैकी उसाचा रस पितोय. मित्रांनो, चाललेली घरी. मुलाला घेतलेला आहे खाऊ आणि खूप थकलेला आहे जीव. चला जाऊया घरी.